आज आपण ही अशी तीन कप्प्यांची sling bag म्हणजे साईड पर्स बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, या बाजूला एक कप्पा आहे, बॅक साईडला इथे एक कप्पा तयार झालेला आहे आणि मध्ये असा हा मोठा कप्पा आहे. इथं क्लोजिंगसाठी मी वेलक्रोचा वापर केलेला आहे. वेलक्रोऐवजी तुम्ही मॅग्नेटिक बटनही वापरू शकता. इथे वरच्या बाजूला मी अशी पायपिंग केलेली आहे. ही बॅग बनवण्यासाठी अतिशय सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. यासाठी मी कुर्तीचा उरलेला तुकडा वापरलेला आहे. पाहू शकता तुम्ही, छान हे वारली प्रिंटिंग असलेलं कॉटनचं फॅब्रिक आहे. तुम्ही तुमच्याकडं जो कपडा उरलेला असेल त्यापासून अशा बॅग्स बनवू शकता. त्यासाठी तुम्ही शर्ट पीस किंवा कुर्तीचे उरलेले तुकडे, ब्लाऊज पीसचे तुकडे याचाही वापर करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे.
यासाठी मी हा एक क्विल्टेड तुकडा घेतलेला आहे. वरती मी मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, मध्ये हा स्पंज ठेवलेला आहे आणि खाली हे अस्तर घेतलेलं आहे कॉटनचं. याची रुंदी मी साडेसात इंच घेतलेली आहे आणि उंची साधारण साडे अठरा इंच घेतलेली आहे. हा एक अस्तरचा तुकडा घेतलेला आहे. हा अस्तरचा तुकडा या मेन फॅब्रिकच्या मापापेक्षा चारही बाजूंनी जास्त घेतलेला आहे, अर्धा इंच. आठ इंच मापाच्या या दोन चेन घेतलेल्या आहेत. पायपिंगसाठी या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. हे साधारण दोन इंच मापाच्या आहेत. बेल्टसाठी मी हे कॉटनच्या कापडातून एक पट्टी घेतलेली आहे. पट्टीची रुंदी आहे साधारण तीन इंच आणि ही अशी अखंड पट्टी मी सत्तर इंच मापाची घेतलेली आहे. हे जर पट्टी अखंड निघाली नाही तर इथं असा जॉईंट दिला तरी चालेल. पर्सला क्लोजिंगसाठी हा एक वेलक्रोचा तुकडा घेतलेला आहे. हे वेलक्रो तुम्हाला टेलरिंगचं साहित्य जिथं मिळतं तिथं मिळेल. सुरुवातीला इथे आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. या बाजूला इथे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि आखलेल्या रेषेवर कटिंग करून घ्यायचं आहे. या बाजूला आपण इथं अडीच इंचावर मार्किंग करणार आहोत. याही बाजूला अडीच इंचावर मार्किंग करणार आहोत आणि इथे एक रेषा आखून कटिंग करून घ्यायची आहे.
आपल्या चॅनलवर याच प्रकारची एक तीन कप्प्यांची sling bag मी यापूर्वीच दाखवलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
इथे जे आपण कटिंग केलेलं आहे या दोन्ही चेन आपण इथं जोडून घेणार आहोत. या तुकड्याला आता आपण ही चेन जोडून घेणार आहोत. तर मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर या चेनची सुलट बाजू ठेवायची आहे आणि इथे एक टिप देऊन घ्यायची आहे.
इथे ही टीप देऊन झाल्यानंतर हा मोठा तुकडा या चेनच्या दुसऱ्या बाजूला जोडून घेणार आहोत.
आता ही दुसरी चेन आपण या मोठ्या तुकड्याला जोडून घेणार आहोत. तसंच हा राहिलेला तुकडा या चेनला जोडून घ्यायचा आहे.
इथे मी या दोन्ही चेन जोडून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूंना मी दाबटिपा देऊन घेतलेल्या आहेत. या अशा दाबटिपा दिल्यामुळे रनर आपला या धाग्यांमध्ये किंवा कापडांमध्ये अडकत नाही, त्यामुळे नेहमी दाबटिपा द्यायला विसरायचं नाही. हे कापडाचे दोन्ही भाग असे चेन बरोबर शिवताना कधी कधी मागं पुढं होतं, तर हे दोन्ही भाग रनर टाकताना आपण एकसारखे करून घेऊ शकतो. म्हणजे चेन अशी थोडीशी ओपन करायची आहे. इथे दोन्ही भाग असे सारखे करून बघायचे, तर इकडची चेनची बाजू जास्त आहे तर या बाजूने आपण रनर टाकून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर रनर टाकायचे किंवा चेन जोडण्याचे डिटेलमध्ये व्हिडिओज आहेत, ते तुम्ही नक्की पहा. हे पाहू शकता तुम्ही, इथं असा रनर टाकल्यानंतर हे दोन्ही भाग सारखे झालेले आहेत. या बाजूचा रनर टाकून झाल्यानंतर इथे आपण एक रनर टाकून घेणार आहोत. हे पाहू शकता, रनर टाकल्यानंतर या दोन्ही बाजू सारख्या झालेल्या आहेत. आता ही जास्तीची चेन कापड कट करून हा तुकडा एकसारखा करून घ्यायचा आहे. हा चेन जोडलेला तुकडा असा उंचीमध्ये दुमडायचा आहे. यावरच्या दोन्ही बाजू अशा जुळवून घ्यायच्या आहेत आणि याच्या मध्यावर इथं खाली आपण असं मार्किंग करून घेणार आहोत आणि या केलेल्या मार्किंगवर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. हा जो एक अस्तरचा तुकडा घेतलेला आहे याचे दोन तुकडे करून घेणार आहोत आपण. या दोन्ही तुकड्यांना आपण थोडंसं मार्किंग करणार आहोत. तर हा एक तुकडा असा रुंदीमध्ये दुमडायचा आहे, याच्या इथे मध्यावर मार्किंग करायचं आहे. याही तुकड्याला एका बाजूला इथं असं मध्यावर दुमडून असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून वरतून साधारण अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. याही तुकड्याला वरतून अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे मार्किंग केल्यानंतर जे प्लसचं चिन्ह झालेलं आहे त्या दोन्ही ठिकाणी आपण हा वेलक्रो जोडून घेणार आहोत. अगदी हा मध्यावरच जोडायचा आहे. हा तुकडा इथे जोडून घेणार आहोत.
या दोन्ही अस्तरच्या तुकड्यांना आपण हे वेलक्रो जोडून घेतलेला आहे. हा मेन फॅब्रिकचा एक तुकडा घ्यायचा आहे, हा उलट दिशेने ठेवायचा आहे आणि हा वेलक्रो जोडलेला अस्तरचा तुकडा यावर ठेवून घ्यायचा आहे आणि इथे चारही बाजूंनी टीप देऊन घ्यायची आहे. तसंच हाही तुकडा असा उलट्या दिशेने ठेवायचा आहे, म्हणजे याची सुलट बाजू मी खालच्या दिशेला केलेली आहे आणि हा वेलक्रो जोडलेला अस्तरचा तुकडा वरच्या दिशेला राहील याप्रमाणे अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे आणि इथे चार बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. इथे चारही बाजूंनी मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता जास्तीचं कापड कट करून हे दोन्ही तुकडे सारखे करून घ्यायचे आहेत. हे असे वेलक्रो जोडल्यानंतर आपण इथे वरच्या दिशेला पायपिंग करून घेणार आहोत. मेन फॅब्रिकच्या उलट्या बाजूला ही पट्टी ठेवलेली आहे आणि ही पट्टी मी सरळ कापडातच काढून घेतलेली आहे. साधारण अर्धा इंचाचं मार्जिन सोडून इथे आपण टीप देऊन घेणार आहोत. ही अशी टीप दिल्यानंतर ही पट्टी याची वरच्या दिशेला वळवायची आहे. इथं आतमध्ये अर्धा इंच फोल्ड करायची आहे आणि पुन्हा याच्यावर अशी दुमडून इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. याही तुकड्याला आपण इथं वरच्या बाजूला पायपिंग करून घेणार आहोत. या दोन्ही तुकड्यांना आपण इथं वरती अशी पायपिंग केलेली आहेत. आता या दोन्ही तुकड्यांच्या सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे अशा ठेवून घ्यायच्या आहेत. इथं वरच्या दिशेला व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. हा वेलक्रो बरोबर असा मध्यभागी एकमेकांवर येईल याप्रमाणे इथं जुळवून घ्यायचा आहे. इथे वाटल्यास आपण क्लिप्स लावून घेऊयात. आता हे दोन्ही तुकडे असे व्यवस्थित सेट करून घेतले आहेत एकमेकांवर आणि इथं खालच्या बाजूला इथं अर्धा इंच मार्जिन सोडून टीप देऊन घ्यायची आहे. आता या क्लिप्स काढून हे दोन्ही तुकडे सुलट करून घ्यायचे आहेत आणि याच्या उलट बाजू आतल्या दिशेला जातील याप्रमाणे आता हे जुळवून घ्यायचे आहेत. इथं वरच्या दिशेला आपण हे क्लिप्सने जोडून घेणार आहोत. आता इथे बाजूने आपण बेल्ट जोडून घेणार आहोत. त्यासाठी ही पट्टी या बाजूला ठेवून घ्यायची आहे अशी. इथं एक इंच बाहेर सोडायचं आहे आणि इथं एक टीप देऊन घेणार आहोत आता आपण. इथपर्यंत टीप दिल्यानंतर हा बेल्ट असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, बरोबर असा वळवून घ्यायचा आहे या दिशेला आणि या पट्टीची दुसरी बाजू या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे.
तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगमधील अगदीच बेसिक व्हिडिओज मी दाखवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा.
या दोन्ही बाजूंच्या टिपा देऊन झाल्यानंतर या पट्ट्या अशा उलटवून घ्यायच्या आहेत. पूर्ण हा भाग असा उलटवून घ्यायचा आहे.
आणि नेहमीप्रमाणेच इथं बाजूने पायपिंग करून हा बेल्ट आपण पूर्ण करून घेणार आहोत.
छानपैकी आपली पर्स तयार झालेली आहे शिवून. दोन्ही बाजूंनी हा बेल्ट डबल टिप देऊन पक्का करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदीच फिनिशिंगमध्ये शिवली गेलेली आहे. इथे छानपैकी हा एक कप्पा तयार झालेला आहे. याच्या मागच्या बाजूला इथे एक कप्पा तयार झालेला आहे आणि मध्ये हा छान एक मोठा कप्पा तयार झालेला आहे. इथं आणखी एक मी अशीच याच प्रकारची साईड पर्स शिवलेली आहे. या पर्स तुम्ही भरपूर प्रमाणात शिवून घरातूनच तुमचा छोटासा व्यवसाय करू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे युट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा.
चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.